महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून दहा दिवसांहून अधिक काळ लुटलाय निकालात महायुतीला घवघवीत यश मिळालंय पण अद्याप सरकार स्थापन झालेलं नाही येत्या पाच डिसेंबरला आझाद मैदानावर नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होणार आहे पण मुख्यमंत्री कोण याचा सस्पेन्स अजूनही कायम आहे एकनाथ शिंदे यांच्याकडेच मुख्यमंत्रीपद हवं होतं अशी शिवसेनेची मागणी होती पण भाजप ते द्यायला तयार नाही त्यामुळे गृहमंत्री पदाची मागणी शिंदेकडून करण्यात आली आहे त्यावर केंद्रीय नेतृत्व जो काही निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल असं शिंदे म्हणालेत एकनाथ शिंदे नाराज आहेत ते भाजपवर दबाव टाकतायत अशी चर्चा आहे भाजपकडे संख्याबळ असतानाही तर सावध पाऊल का उचलतायत असा प्रश्न अनेकांना पडलाय भाजपचा मागचा इतिहास पाहिला तर ज्या नावाची अधिक चर्चा होते त्यात धक्का तंत्र दिलं जातं पण महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे महाराष्ट्रासारख्या राज्यात नव्या चेहऱ्यावर जबाबदारी सोपवणं जोखमीचं असू शकतं फडणवीसांची राजकीय कारकीर्द पाहता त्यांनी पक्षाला मोठं यश दिलं आहे पण मराठा ओबीसी वाद पाहता भाजप पा सर्व गोष्टींचा विचार करते दुसरा महत्वाचा मुद्दा ज्यासाठी एकनाथ शिंदे यांच्याबरोबरच भाजप सरकार स्थापेल तो म्हणजे आशियातला सर्वात मोठं बजेट असणारी महानगरपालिका म्हणून मुंबईकडे पाहिलं जातं मागच्या तीन वर्ष इथे वर निवडणूक झाली नाहीये मुंबई ठाणे महानगरपालिका निवडणूक होईपर्यंत शिंदे मुख्यमंत्री हवेत असा तर्क त्यांचा पक्ष देतो गेल्या तीन दशकांपासून मुंबई महानगरपालिकेवर उद्धव ठाकरेंचं वर्चस्व आहे महायुतीचं नेतृत्व एकनाथ शिंदेच्या हाती असेल तर ठाकरे गटाला मात मिळू शकते असं काही नेत्यांना वाटतं आणि तोच मुद्दा एकनाथ शिंदेना महायुती सरकारमध्ये महत्व देऊन जातो मुंबईत विधानसभेच्या छत्तीस जागा आहेत त्यात महायुतीला बावीस जागांवर विजय मिळालाय पंधरा जागांवर भाजप आणि सहा जागा शिवसेनेच्या अजितदादा गटाने एक जागा जिंकले मवियात सर्वाधिक दहा जागा ठाकरेंना मिळाल्या मुंबई महानगरपालिकेत जिंकायचं असेल तर एकनाथ शिंदेसोबत असणं आवश्यक आहे तिसरा मुद्दा आहे मराठा राजकारणाचा दोन वर्षांपासून राज्यात मराठा आरक्षणाचा वाद आहे मराठा ओबीसी वादात एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांनी कमान सांभाळली शिंदे हे मराठा समाजाचा चेहरा म्हणून पुढे आले त्यांनी आरक्षणातून होणारी नाराजी मिटवण्यासाठी प्रयत्न केले निकालात मराठा समाजाने महायुतीच्या बाजूने कौल दिला त्यामुळे एकनाथ शिंदेना एकदम दूर करणं भाजपला शक्य नाही राज्यात आतापर्यंतच्या सर्वाधिक मुख्यमंत्र्यांमध्ये दहा मराठा आहेत एकनाथ शिंदेही त्यातले एक आहेत त्यामुळे मराठा समाजाला थेट दुखावणं भाजपला अवघड जाऊ शकतं पुढचा मुद्दा आहे अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर वाढण्याची भीती जर एकनाथ शिंदेनी महायुतीपासून वेगळा निर्णय घेतला तर अजित पवारांची बार्गेनिंग पॉवर वाढण्याची शक्यता आहे शिंदे वेगळे झाले तर अजित पवार हे भाजपसाठी आवश्यक होतील शिंदे सोबत असल्याने अजित पवारांची बार्गेनिंग क्षमता कमी आहे एकनाथ शिंदे यांचे भाजपशी चांगले संबंध आहेत त्यांची नाराजी दूर करण्याचं काम भाजप करेल परंतु अजित पवार यांच्याकडे किंग मेकरची भूमिका आली तर भाजपला भविष्यात मोठे निर्णय घेण्यास अडचण होऊ शकते त्याशिवाय अजित पवारांचा पूर्वीचा राजकीय इतिहासही भाजपला माहिती आहे अजित पवारांनी सध्या उघडपणे देवेंद्र फडणवीस यांचं नाव पुढे करून भाजपचा मुख्यमंत्री होण्यासाठी पाठिंबा दिलाय पण अजित पवारांबाबत संशयाचं भूत कायम आहे त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याशी समतोल साधूनच भाजप पुढील सत्तेची गणित जोडण्याचा प्रयत्न करत आहे अशात गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य महत्वाचं आहे ते असं म्हणाले की महायुतीत नाराजी नाट्य नाही मागणी करणं यात चुकीचं काही नाही केंद्रीय नेतृत्व जो निर्णय घेईल ते मान्य करू एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनतील असं जनतेला वाटत होतं आम्ही मागणी केली परंतु ते होत नाहीये त्यामुळे त्यांनी केंद्रीय नेतृत्व जो निर्णय घेईल तो मान्य करण्याचं ठरवलंय आम्ही सगळे अधिकार एकनाथ शिंदेना दिलेत ते जे काही ठरवतील आम्ही त्याचं पालन करू असं शिवसेना नेते गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय त्यामुळे हे सगळे मुद्दे भाजपसाठी महत्वाचे आहेत आणि म्हणूनच एकनाथ शिंदे देखील भाजपसाठी महत्वाचे आहेत या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा